नर्मदे हां हां या ठिकाणी व आपल्याला आहे ना रामसेतू मार्ग, हा जो बडाव मार्ग, बडाववरून आपल्याला आहे ना हा जो आहे ना रामसेतू मार्ग आहे, एक दहा किलोमीटर अंतरावरती आहे ना तिथून आपल्याला रामसेतू म्हणजे या ठिकाणी जो नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा रामसेतू मार्ग आहे. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणावरून जायचं आहे. हा आपला जो आहे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे बडावमध्ये आपण आहे. या ठिकाणी जो बडाव गाव आहे, बडाव हा तहसील आहे, तालुका आहे. या तालुक्याच्या गावामध्ये आपण ह्या ठिकाणी ठिकाणावरून आपण हा बडाव आहे या ठिकाणावरून आपण पुढे एक आहे ना रामसेतू, रामसेतू या ठिकाणी दहा किलोमीटर आहे. तिथून आहे ना आपल्याला तीन किलोमीटर च्यवन ऋषी आश्रम आहे. या ठिकाणी आपण पुढे च्यवन ऋषी या ठिकाणी जाणार रामसेतूवरून नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी व आपण आहे ना याच्या गल्लीतून आलो आहे आणि आल्याच्या नंतर आपल्याला परत आपल्याला रोड लागणार या ठिकाणी. नर्मदे हर हा रोड आहे आपला. या ठिकाणावरून आपण रामसेतू मार्ग आहे आपला, या ठिकाणी आपण जाणार आहे नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी जे आपण चाललेलो आहे ना जे आहे ना नर्मदा परिक्रमा मार्ग आहे रामसेतू आणि चमन ऋषी आश्रम, तिथून पुढे आपल्याला जे जंगल लागणार आहे याच मार्गावरती आपण ज्या मार्गे चाललेलो आहे ना हे जे आहे ना एक मिलिटरीचं एक आहे ना वसाहत आहे राहण्यासाठी मिलिटरीच्या लोकांची. या ठिकाणी आपण आहे ना हे ना बडाव या ठिकाणी आहे, आपण त्याच्याच बरोबर आहे ना दोन्ही भागातून जो रोड आहे आपल्याला जायला तिकडे या ठिकाणावरून हे ठिकाणी पलीकडे गेटच्या आत आहेत आणि या पण गेटच्या आत आहेत. इथे मुलांसाठी एक गार्डन आहे आणि इकडे हे व्हॉलीबॉल यासाठी मिलिटरी लोकांच्या खेळण्यासाठी. आणि ह्याच ठिकाणी आपण जे पुढे चाललेलो आहे हा जो रोड आहे हा मधून मार्ग आहे आपल्याला परिक्रमा रोड नर्मदे हर. नर्मदे हर. या ठिकाणी आपण जो आलो आहे ना नर्मदा परिक्रमा मार्ग आहे आणि आपण आहे ना आत्ता आहे ना वनक्षेत्रामध्ये आहे ना म्हणजे व वनामध्ये जंगलमध्ये आहे ना हळूहळू आता जंगलातून आहे ना चालायला सुरुवात केलेली आहे. हे जे आहे ना जंगलाची सुरुवात आहे. या ठिकाणी आपण आहे ना या ठिकाणी जंगलाची जंगलाच्या ह्याच्यात सुरुवात करत आहे आणि ह्याच ठिकाणावरून आपल्याला जे आहे ना वन जंगल म्हणजे जिथे आहे ना या जंगलामध्ये आपल्याला आहे ना थोडी थोडी आपली सुरुवात झालेली आहे जंगलाच्या ठिकाणी. आणि आपण ह्या ठिकाणावरून जे आपण जो आपल्याला एक बडाव या ठिकाणी उत्तर तट मध्य प्रदेशमध्ये आपण आणि हा विंध्य पर्वतामध्ये हळूहळू आपण विंध्य पर्वतांच्या पर्वतामध्ये आपण चाललेलो आहे. या ठिकाणावर आपल्याला विंध्य पर्वत एकशे वीस किलोमीटर अंतर आपल्याला पार करायचं आहे. नर्मदे हे गेट आहे पहा, नर्मदे या ठिकाणी बघा आता आपण आहे ना हे जे अभयारण्यामध्ये आहे ना आपले परिक्रमाचे जे न परिक्रमा रोड आहे, हा रोडने आपण चाललेलो आहे. हा आहे ना माधांता पण पर्वत आणि विंध्य पर्वत, म्हणजे दोन्हींच्या पण आहे ना इथे आहे ना दोन्हींच्या पण रांगा आहे, दोन्ही एकत्र होते. तर आता आपण एक माधांता इथून घ्यायचे आणि विंध्य पर्वत पण लागणार आहे आपल्याला या ठिकाणी. ह्याच्या जंगलामधून आपण चाललेलो आहे. हा जे जंगल आहे आणि परिक्रमावासींचे हा परिक्रमा रोड आहे आणि हा रोड बडावमधून आपल्याला आहे ना एक रामसेतू आणि च्यवन ऋषी आश्रम या ठिकाणापर्यंत आपल्याला तेरा किलोमीटर अंतर पार करून या जंगलातून आपल्याला पुढे दहा किलोमीटर तरी आपल्याला सीतेवन आहे, सीतावन आहे इथपर्यंत तरी आपल्याला आहे ना या ठिकाणापर्यंत जाऊन तिथून पुढे तीन किलोमीटर अंतर आहे ह्याच्या अशा या जंगलातून जाण्यासाठी. नर्मदे हर. यार या ठिकाणी बघा आपण माधांता पर्वत आहे ना, या आहे ना माधांताच्या ठिकाणी आपण माधांताच्या माधांता पर्वत रांगा आहे. तर आपल्याला जयंती धाम मंदिर आहे त्या ठिकाणी प्राचीन सिद्धपीठ आहे. हे आपल्याला आहे ना हे ज्या माधांता पर्वत रांगांच्या आहे ना बरोबर जाताना आपल्याला एक किलोमीटर अंतरावरतीच लागेल आणि थोडं आतमध्ये जावं लागेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हर. या ठिकाणी बघा आपल्याला जो आहे ना जय माता दी धाम आहे ना या ठिकाणी आपल्याला असा रोड आहे या ठिकाणी जाण्यासाठी थोडी क कच्ची पगदंडी आहे आणि आपण हे माधांता जंगल आहे, ह्या माधांता जंगलात आहे. माधांता पर्वत आपण बोलतो ना त्या पर्वताचं हे जंगल आहे आणि विंध्य पर्वत पण आपल्याला लागणार आहे. आणि टोटल एकशे वीस किलोमीटरचं जंगल आहे आपल्याला. एकशे वीस किलोमीटर जंगल पार केल्यानंतर आपल्याला हे नेमावर आहे या ठिकाणी लागणार. नर्मदे हर, मो नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता माधांता पर्वत आहे ना, माधांता पर्वत आहे हा आणि त्या जंगलामध्ये त्या जंगलामधून आपण चाललेलो आहे. आज या ठिकाणी आपल्याला यांच्या पुढे जय मातादी मंदिर येणार आहे आणि त्या मंदिराचं आपण दर्शन घेऊन पुढे आहे ना एक आपल्याला सीतेवन सीतेवन आहे त्या ठिकाणी आपण सीतेवनामध्ये जाणार आहे. तिथे एक दहा किलोमीटर अंतर आहे. तिथून पुढं आम्हाला च्यवन ऋषी आश्रम आहे. तो आश्रम पण एक आहे ना जंगलाच्या ठिकाणीच आहे आणि तो आमचा आहे ना एक पहिला आश्रम असन आणि त्याच्यानंतर आम्हाला वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावरती एक आश्रम लागणार आहेत. असे थोडे लांब लांब आश्रम आहेत. एक आम्ही आहे ना पाच दिवस या जंगलामध्ये या ठिकाणी. आणि आता आम्हाला एक सीते म्हणजे जय माता दी मंदिर आहे, जय माता दी मंदिर लागेल पुढे. आणि हा जो मार्ग आहे माधांता पर्वता तो पर्वताचा मार्ग आहे, हा जंगल जंगल आहे, हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. इथून परिक्रमाचं जे जे तटमार्गे येतात पैदल, त्या मार्गे हा पैदल मार्गे यांचा परिक्रमा वासी यांचा रोड आहे. जे टू व्हीलरवाले आहे ना त्यांच्यासाठी पण हा मार्ग आहे, सायकल आणि टू व्हीलर, फोर व्हीलरवाल्यांसाठी नाही आहे. परत ह्या लोकांना आहे ना फोर व्हीलर टू व्हीलर असून पण त्या ह्या लोकांना आहे ना सीतेवनच्या इथून परत फिरून पाठी यायला लागतं आणि रोड मार्गे जायला लागतं, कारण तिथपर्यंत तिथून पुढे गाडी जात नाही आहे, कारण तिथून पुढे पगदंडी मार्ग आहे एक ऐंशी किलोमीटर अंतरावरती. हे आपल्याला एक जय मातादीच्या मंदिराच्या ठिकाणी आलेलो आहे आपण. नर्मदे हर नर्मदे हर. या ठिकाणी मग आपल्याला जे मंदिर आहे ना, जे मंदिर समोर दिसतं ना या ठिकाणी, ज्या चोरल नदीच्या बाजूला जे मंदिर आहे ना त्या ठिकाणी आपल्याला आहे ना हे जे आहे ना हे आहे ना जय मातादी मंदिर आहे, त्या मंदिराचं आपण दर्शन घेण्यासाठी आहे ना इकडं जंगलामध्ये आलेलो आहे. हे जंगल आहे माधांता, या जंगलाचं नाव आहे माधांता जंगल. पुढे विंध्य पर्वत लागणार, म्हणजे पर्वत आणि ह्या त्या पर्वतांच्या रांगा आहे, माधांता पर्वत रांग आहे. हे एवढं इथे आहे ना सर्व जंगल आपल्याला आहे ना, आपण जवळजवळ आत्तापर्यंत आहे ना भरपूर जंगलातून आलो, शिलपाणी कडीपाणी ह्या ठिकाणावरून आलेलो आहे. नर्मदे हर. हर. या ठिकाणी आपण या जयंती माता दहा महिना बडावा हे सिद्धपीठ प्राचीन मंदिर या ठिकाणी. हे सर्व माधांता पर्वत आहे या जंगलाच्या बाजूला बरोबर या जंगलाच्या आणि ही जी आहे ना या नदीच्या बाजूला आहे. आपल्याला जे बघायला भेट, आम्ही ज्या मंदिराच्या पाया पडायला आलेलो या ठिकाणी. नर्मदे नर्मदे हर नर्मदे हर. ठिकाणी बघा.